एवढं भारी लेक हाऊस आपल्या कोल्हापुरात आहे आणि एवढं भारी मजा आली की नाही पवायला, खायला प्यायला एकदम क्वालिटी आहे, राहायला बिहायला सगळं. बघा की रूमा कसल्या क्वालिटी आहे.
आणि लोकेशन शेवटला सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा.
इकडे युटिलिटी स्पेस आणि इकडे असणार आहे आमचं आणि डायरेक्ट समोर विषय संपला, उडी मारायचं.
आणि त्या झाल्या नॉर्मल रूम, ह्या एकदम स्पेशल मधल्या येतात. काय स्पेशल मधली एक रूम आहे, ती तर एकदम क्वालिटी आहे आणि तिथनं डायरेक्ट व्ह्यू लेक व्ह्यूचा येतोय आणि जरा कमी समुद्रच वाटतोय हो. आणि हा आहे असा डायनिंग हॉल आणि इथं सकाळी व्हेज आणि संध्याकाळी नॉनव्हेज खायला देतात, त्यामुळं एकदम क्वालिटी विषय आहे. आणि मग त्यानंतर आम्ही गेलो लगेच फोटो काढायला. इथं फोटो काढले ढिगोरे बघा. आणि मग त्यानंतर एन्जॉय. आणि आपले निलेशदा लेट आलेला आहे आणि त्याला काय मोह आवरा नाही इथं व्ह्यू बघून, म्हणून ते आहे सगळ्यात आधी गेलं पवायला. आणि मग त्यानंतर संध्याकाळी असं चिकन अंड तांबडा पांढरा विषय सपला. मग झाली सकाळ. मग सकाळ सकाळी लागणार नाश्ता आणि चहा, ते पण मिळणार.
मग आता गोप्रो म्हणून आपण शूट करावले आणि जन फाटल्या धन्यवाद आले.
आणि हे लेक हाऊस आहे गगनबावड्यात. आणि लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही पण एकदा जाऊन या, मस्त आहे. आणि माझं नाव सांगितलं की 10% ऑफ मिळणार, विषय संपला.